नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. नवीन वर्षाचं स्वागत गणपती बाप्पाच्या दर्शनानं व्हावी अशी अनेक भाविकांची इच्छा असते. याच इच्छेनं प्रेरित होऊन पहाटेपासूनच मंदिरात भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे पुणेकरांसाठी आणि जगभरातील गणेश भक्तांसाठी श्रद्धेचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. नवीन वर्षाच्या उत्साहात मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. मंदिराबाहेर जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत भाविकांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक भक्त मोठ्या श्रद्धेनं गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत आहे. मागील वर्षातील चुका टाळून नवीन वर्षाची सकारात्मक सुरुवात व्हावी हीच भावना प्रत्येकाच्या मनात होती. यासोबतच गणपती बाप्पाच्या दर्शनानं वर्षाची सुरुवात करण्याचा उत्साह भाविकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. पुण्याहून प्रतिनिधी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी.